नमस्कार, आज आपण कोल्हापूरचा प्रसिद्ध असा अख्खा मसूर बनवून घेणार आहोत, ते देखील घरगुती पद्धतीने. खायला अतिशय चवदार आणि क्रीमी असा हा अख्खा मसूर काहीच मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. बरं, याची रेसिपी जास्त काही कठीणही नाही, कोणीही नवशिके किंवा नववधू सहजपणे बनवू शकतात. अगदी ढाबा स्टाईल चव येईल असा हा अख्खा मसूर बनवून तयार झालाय. एकदा नक्की बनवून बघा आणि मग मला कमेंट करा. तर चला, जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अख्खा मसूर घेतलेला आहे जवळपास पाऊण वाटी आणि त्याला धुवून 10 मिनिटांसाठी भिजत ठेवलंय. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे, मध्यम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे, सोबतच आलं आणि लसूण घेतलेलं आहे. इथे लसणाची मोठी पाकळी घेतलेली आहे, अंदाजे 4 ते 5 पाकळ्या घेऊ शकता. एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेऊन त्याचं वाटण तयार केलेलं आहे कच्चं. कुकरमध्ये आपल्याला जवळपास 1.5 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये तेजपत्ता, थोडीशी दालचिनी आणि मोठी वेलची घालून घ्यायची आहे. छान असं हे परतलं की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं कच्चं वाटण घालून घ्यायचंय. अख्खा मसूर बनवत असताना कुठेही आपल्याला मसाला भाजून त्याचं वाटण करण्याची आवश्यकता नाही किंवा यामध्ये खोबरं, काजू वगैरे घालण्याची देखील आवश्यकता नाही. मसूर हा शिजून तयार झाल्यानंतर अतिशय क्रीमी असा याचं टेक्स्चर येतं, त्यामुळे आपण कच्चा मसाला बनवून अशा पद्धतीने तुम्ही एकदा अख्खा मसूर नक्की बनवून बघा. आता यामध्येच मी घरगुती मसाला म्हणजेच कोल्हापुरी मसाला घालून घेतलेला आहे, चवीनुसार म्हणजेच 1.5 ते 2 चमचे तुम्ही घालू शकता. आता याला छान असं परतून घ्यायचंय, तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला परतायचा आहे. यामध्ये आपण कच्चा मसाला घालून घेतला होता, जसं की कांदा, आलं, लसूण, त्यामुळे तेलामध्ये आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे, म्हणजेच आलं लसूण कांद्याचा कच्चापणा निघून जाईल. आता तेल सोडायला लागलेला आहे मसाला, यामध्ये आता आपण धुवून घेतलेला मसूर घालून घेतला आहे. अख्खा मसूर तुम्ही डायरेक्ट कढई किंवा टोपामध्ये देखील बनवू शकता, पण त्याला शिजण्यासाठी वेळ जास्त लागतो. जर तुम्ही कुकरचा वापर केला तर 7 ते 8 मिनिटांमध्ये मस्त क्रीमी असा चटकदार अख्खा मसूर तुम्ही काहीच मिनिटांमध्ये झटपटरित्या बनवू शकता. आता थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेतलंय आणि पुन्हा एकदा याला मिक्स करून घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलंय आणि हे पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. आता जितका मसूर तितकं अंदाजाने आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. आता यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी घालून घेते आणि कुकरच्या 4 शिट्या करून घेणार आहे. कुकर थंड झाला की याचं झाकण आपण काढून घेऊया आणि मस्तपैकी तेलाची तर्री आपल्याला यावरती दिसत आहे. आता याला आपण पळीने हलक्या हाताने थोडंसं फिरवून घेणार आहोत, जास्त फिरवायचं नाही, नाहीतर मसूर हा पूर्णपणे गळून जाईल.
मसूर हा शिजून झाल्यानंतर अख्खा आपल्याला त्यामध्ये दिसणं गरजेचं आहे, पण शिजून हा अतिशय मऊ शिजला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जवळपास 4 शिट्ट्यांमध्ये परफेक्ट असा तुमचा अख्खा मसूर शिजून तयार होतो. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर. यामध्ये आता आपण भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. पाहू शकता मी जास्त काही याला मिक्स करत नाहीये. आता हा अख्खा मसूर तयार झालेला आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हा अख्खा मसूर तुम्ही गरमागरम ज्वारीची, बाजरीची भाकरी किंवा रोटी, नान, चपाती किंवा फुलके यासोबत देखील खाऊ शकता. गरमागरम भातासोबत देखील खाऊ शकता. आता हा अख्खा मसूर मी घरी बनवलेला आहे. अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आणि हा अख्खा मसूर मी मुलांना खाण्यासाठी गरमागरम फुलके देणार आहे. तर गरमागरम फुलक्यासोबत अख्खा मसूर अतिशय चवदार असा बनवून तयार झालेला आहे. नक्कीच तुम्हाला ढाब्याची आठवण येईल आणि कोल्हापूरची आठवण आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर हा अख्खा मसूर नक्की एकदा बनवून बघा. थोडंसं याला मी कोथिंबीरने गार्निश करून घेते. आणि हा अख्खा मसूरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. अख्खा मसूर आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटू पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.